महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होणार याची चर्चा मागच्या म्हणजे ते बाजूला झाल्यापासून चालू आहे आणि जवळपास 20 वर्षानंतर असा प्रसंग येत आहे की तसे चिन्ह महाराष्ट्रात दिसू लागले. याचे काय परिणाम होतील महाराष्ट्राच्या राजकारणावर, महापालिकेच्या, मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीत विशेषतः महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत काय परिणाम होतील याच्यावर बरीच चर्चा वृत्तपत्रामध्ये, दूरदर्शनवर, मुलाखतीच्याद्वारे आणि आधी हा विषय केंद्रापर्यंत, केंद्रातल्या लोकांच्यापर्यंत, देश पातळीवरच्या नेत्यांच्यामध्ये हा चर्चेचा विषय की हे दोन भाऊ एकत्र आले का, येणार का, आले तर काय होईल. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या स्वभावात एक थोडंसं संयमी किंवा सहनशीलता आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांच्या स्वभावामध्ये, मनसेचे प्रमुख अध्यक्ष, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या स्वभावामध्ये आक्रमकता आहे. या दोघांच्या एकत्रीकरणाचं जर म्हणजे विषय पुढे आला तर या दोघांचं मिळून जे व्यक्तिमत्व समोर येणार आहे ते संयमी आणि आक्रमक असं दोघांचा समन्वय असलेलं येणार आहे आणि ते माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्यासारखं वाटणार आहे, अशी महाराष्ट्रात जवळपास परिस्थिती आहे. उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या निमित्तानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर गेले आणि ते किती वर्षांनी गेले याची चर्चा माध्यमात रंगली. 7 वर्षांनी राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या घरी गेले मातोश्रीवर. गेल्यानंतर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि 20 मिनिट चर्चा झाली. ही 20 मिनिट चर्चा कुठं झाली तर बाळासाहेबांच्या रूममध्ये झाली. हे माध्यमाने पुन्हा छापलं वेगळं. बाळासाहेबांच्या खोलीमध्ये ही चर्चा झाली. आता हिंदी भाषेचा तो GR रद्द केल्यानंतर विजयी मेळावा आणि याच्यामध्ये हे दोन भाऊ एकत्र आले आणि शिवसेनेच्या आणि मनसेच्या दोघांच्याही कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साह, आनंद, कारण दोघांनाही एकमेकांची आजच्या घडीला गरज आहे आणि योग्य वेळी हे दोन भाऊ एकत्र येत आहेत अशी लोकांची मानसिकता आहे. मी बऱ्याच लोकांशी चर्चा केली या विषयावर, तर काही जणांना राज ठाकरेंचा आक्रमकता आवडतो, भाषण आवडतं, त्यांचे मुद्दे आवडतात, त्यांनी कुणाशी तरी युती केली पाहिजे, एकटं लढण्यापेक्षा कुणाशी तरी युती करून लढावं, हे बऱ्याच जणांचं मत आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सोडून समाजातल्या सुद्धा इतर लोकांचं मत आहे की उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे हयात असताना जेवढे आमदार आले नाही तेवढ्यापेक्षा जास्त आमदार उद्धव ठाकरेंनी निवडून आणले. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ठाकरे कुटुंबाचा माणूस राजकारणात मुख्यमंत्री झाला आणि कोरोनाच्या काळात त्यांनी केलेलं काम, त्यांचा संयम, त्यांची म्हणजे एकूणच त्यांच्या कामाची पद्धत, आणि बऱ्याचदा त्यांना आवडत नसलेल्या माणसांच्या बाबतीमध्ये त्यांचं वागणं की ज्याच्यामुळे बरेच लोक बाहेर जातात, फुटतात, पण ते त्याचा विचार करत नाहीत. ते या दोघांचं एकत्र येणं ही एक कार्यकर्त्यांच्या इच्छेचं फलित समजायला हरकत नाही. बऱ्याचदा काय होतं की भारतीय जनता पार्टीचे लोक पंतप्रधान की आगली बारी अटल बिहारी अटल बिहारी अशा घोषणा द्यायचे. ज्यावेळेस दोन खासदार होते त्यावेळेसच्या घोषणा खरोखरच 95ला अटल बिहारी पंतप्रधान झाले, माननीय अटल बिहारी पंतप्रधान झाले आणि लोकांच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या. आज महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजे. आता याचे परिणाम कुणाच्यावर होतील? खरं म्हणजे ही परिस्थिती अशी आहे की विधानसभेला भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेना यांची युती झाली, सरकार आलं, त्याच्यामध्ये पुन्हा अजित पवार आले, दोन उपमुख्यमंत्री झाले, परंतु निवडणुकीमध्ये जे सगळ्या आमदारांनी निवडणुकीच्या काळामध्ये जे प्रतिज्ञापत्र दिलं आहे त्याच्यामध्ये 62% मंत्री जे आत्ताचे आहेत त्यांच्यावर कुठले ना कुठले गुन्हे आहेत. म्हणजे कुठले येतात 42 पैकी 26 मंत्री समजा ना, त्याच्यात काही ना काही कुठले तरी गुन्हे आहेत. मग ते राजकारणातले असतील, त्यांच्या कौटुंबिक असतील, राजकारणात पक्षाच्या एकमेकाच्या भांडणाचे असतील. पण संजय राऊतांनी परवा एक खासदार संजय राऊतांनी एक आरोप केला की 4 मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले, तर भाजपने सांगितलं की त्याचा पुरावा सादर करा. योगेश कदम नावाच्या मंत्र्यावर डान्स बारची चर्चा झाली, रम्मी चालते, जुगार चालतो, डान्स बार चालतो. धनंजय मुंडे यांच्यावर वेगळे वेगळे आरोप केले गेले, तर गुलाबराव पाटील यांच्यावर आरोप केले गेले. मग अशा काळामध्ये एकीकडे मंत्रिमंडळावर आरोप होत आहेत आणि तीन आघाड्याचं सरकार असल्यामुळं भाजपच्या हातामध्ये आता काही सगळं तीन पक्ष वेगळे वेगळे आणि त्यांचं एकत्रित सरकार असल्यामुळं फडणवीससुद्धा म्हणजे एखाद्या मंत्र्याचा निर्णय करायचा असेल आणि तो जर एकनाथ शिंदेच्या पक्षाचा असेल किंवा अजितदादा पवारांच्या पक्षाचा असेल तर फडणवीस त्याच्यावर डायरेक्ट कसं मंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून एखादं करायचं असेल तरी एकूण युतीच्या निर्णयावर त्यांना यावं लागेल, त्यांना बोलावं लागेल, तर ते एका हाती नाही सरकार चालत. आणि म्हणून आता हे आघाडीचं सरकार भारतीय जनता पार्टीला अडचणीत आणतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं एकत्रीकरण झाल्यानंतर दोघांचा मिळून जो काही एक संघटन पुढे येणार आहे त्याची सगळ्यात मोठी म्हणजे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे ते एकनाथ शिंदे शिवसेना गटाला आहे पहिल्यांदा. आणि मग मुंबई महापालिकेमध्ये भाजपलाही त्याचं नुकसान होईल काही प्रमाणात. परंतु याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या दोघांच्याही पक्षाच्या ज्या भूमिका आत्ताच्या पाहिल्या त्याच्यामध्ये राज ठाकरे आक्रमक असल्यामुळं भोंगा काढण्याचा विषय असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, मराठीचा मुद्दा असेल, ते आक्रमक आहेत, म्हणजे मिळमिळीत भूमिका नाही आहे त्यांची किंवा बोटचेपी भूमिका नाही आहे. पण मधल्या काळात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये थोडंसं म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचा वारसा असणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर त्यांची युती झाली, काँग्रेसबरोबर युती झाली आणि त्यांच्याकडून, त्यांच्या पक्षाकडून हिंदुत्वाचा मुद्दा तेवढ्या प्रखरतेनं चालवला गेला नाही. मराठीच्या बाबतीमध्ये ते अजून आग्रही असतात किंवा इतर पण भोंग्याचा विषय असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल तर तो प्रखरतेनं मांडला गेला नाही असं जनतेमध्ये एक मत तयार झालं आहे. त्याचा फायदा मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंना होईल अशी शक्यताही निर्माण झाली. इथपर्यंत यशस्वी झाले. पण आता पुन्हा राज ठाकरेंच्या बरोबर जेव्हा युती होईल तेव्हा या मुद्द्यांचं काय? मराठीचा मुद्दा असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल, छटपूजेचा मुद्दा असेल, परराज्यातील लोकांचा मुद्दा असेल, भोंगे हटवण्याचा मुद्दा असेल, याच्यावर एकमत होणं, याच्यावर नाही तर मग समान कार्यक्रमावर युती वगैरे असे शब्द आपल्याला ऐकावे लागतील. पण या युतीमध्ये नक्की फायदा दोघांचाही होईल. राज्यामध्ये एक चांगला विरोधी पक्ष तयार होईल, जो आत्ता सध्या फार म्हणजे कमी वाटतो आहे. सध्या आक्रमक विरोधी पक्ष नाही आहे. म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी पक्ष जे आहे, माननीय शरद पवारांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्या पक्षाचे काही नेते जरी आक्रमक असले तर त्यांना लोकांच्या तेवढ्या सद्भावना दिसून येत नाहीत, कारण त्यांचे ते कधीकधी येणारे वक्तव्य, कारण नसताना एखाद्या विषयावर वादग्रस्त चर्चा, त्यामुळे लोकांना अशी काही नेते आवडत नाहीत. अशीच परिस्थिती काँग्रेसच्या बाबतीत झालेली आहे. म्हणजे काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर काँग्रेसमध्ये कोणी प्रस्थापित दिसतच नाही आहेत आणि मग एकीकडे प्रदेशाध्यक्ष आणि एकीकडे हे प्रस्थापितांचे आपले आपले गट, असं ते काँग्रेसचं परिस्थिती सध्या दिसून येते.
शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांची जर युती झाली तर महाराष्ट्रात एक आक्रमक विरोधी पक्षनेता पुढील काळात आपल्याला बघायला मिळेल. पक्षाची युती, आक्रमक युती आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ही युती भविष्यामध्ये सत्तेच्या जवळ जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचबरोबर ही युती झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे आत्ता शिंदे सेना, अजितदादा गट आणि भारतीय जनता पार्टीकडे जे इन्कमिंग चालू आहे ते इन्कमिंग तातडीनं बंद होण्याची शक्यता आहे. सत्ता सगळी एकवटली असल्यामुळं जे इन्कमिंग चालू आहे ह्या लोकांच्याकडे ते कमी होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निकाल बदलण्याची ताकद या युतीमध्ये निश्चित आहे. मुंबई महापालिकेमध्ये हे सत्तेच्या जवळ जाऊ शकतात आणि त्याचबरोबर यांची जर युती झाली तर हे भविष्यामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसची जी महाआघाडी आहे, महाविकास आघाडी, त्या आघाडीबरोबरही भविष्यात पुन्हा एकदा युतीची आणि आघाडीची एकत्रित निवडणूक लढवताना विधानसभा लोकसभेला हे एकत्र येतील, प्रयत्न करतील.
एकूणच रस्त्यावर जे आंदोलनं करणारा विरोधी पक्ष असायला हवा तो काँग्रेसमध्ये आता ती शक्यताच नाही, कारण काँग्रेसचे पुढारी अजूनही सत्तेत असल्यासारखे वाटत आहेत. राष्ट्रवादीच्या काही चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मात्र अजून सवय आहे म्हणजे वेगळ्या वेगळ्या आंदोलनाची, पण काँग्रेसमधले अजूनही नेते आणि कार्यकर्ते त्यांच्याकडे अजूनही ते सत्तेत असल्यासारखीच त्यांची ती वागणूक आहे. तर आत्ता बघूया आपण ही युती झाल्यानंतर जर झाली तर काय महाराष्ट्रामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aaplamann YouTube चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि Aaplamann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.